दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आपल्या सर्वांना माहीत आहे की डोंगराळ्याची काय घटना आहे याच्याबद्दल मला जास्त सांगायची आवश्यकता नाही.
हिंदी में बोलो सर.
एका निष्पाप आणि एक छोटीशी साडेतीन वर्षाच्या चिमुकली बालिकेवर एक तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. त्यामुळे डोंगराळे येथील येथील एका आरोपीला पोलिसांनी अटक ऑलरेडी केलेलीच आहे. सुरुवातीला कोर्टाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी दिली होती. आज त्याला परत कोर्टापुढे हजर केलं होतं आणि सात दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केली गेली होती. मूळ फिर्यादीतर्फे आम्ही कोर्टाला आर्ग्युमेंट करताना हे लक्षात आणून दिलं की ही घटना अतिशय दुर्दैवी घटना आहे. एक चिमुकली निष्पाप मुलीची तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेचे पडसाद संपूर्ण भारत देशात उमटलेले आहे आणि अद्यापही ज्या वस्तूने किंवा ज्या हत्याराने या आरोपीने या निष्पाप बालिकेचा खून केलेला आहे ते हत्यार अजूनही पोलिसांना हस्तगत करणे बाकी आहे. तपास आता अद्यापही पूर्ण झालेला नाही. त्यामुळे सर्व सखोल तपास करण्यासाठी सात दिवसाची पोलीस कस्टडीची आम्ही मागणी केली. कोर्टाने ती आमची मागणी मान्य करून सात दिवसाची पोलीस कस्टडी आरोपीला सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचा आदेश पारित केला आहे. यामध्ये आमच्या सर्व वकील संघाची एकजूट असून आमच्या कोणत्याही वकिलाने या आरोपीचं वकीलपत्र घ्यायचं नाही असं ठरवलं आहे. आज आमच्या महिला वकील, जेंट्स वकील, आमचे मालेगाव बारचे सर्व पदाधिकारी यांनी एकजुटीने या सर्व वकीलपत्रावर काम पाहिलं. आमचे आता नुकतेच अध्यक्ष आलेले आहे, आमचे सेक्रेटरी इकडे उभे आहे, आमच्या ताई पधार मॅडम या देखील उभे आहे. उलट त्या त्यांना कोर्टाने सांगितलं होतं तुम्ही सरकारपत्र वकीलपत्र घेता का, त्या मॅडमने स्पष्टपणे सांगितलं की मी आरोपीच्या मी मूळ फिर्यादीच्या वकीलपत्रावर सही केलेली आहे, मी बिलकुल ते आरोपीतर्फे वकीलपत्र घेणार नाही. अशा प्रकारे आमच्या वकील संघाने एकजूट दाखवून आणि या फिर्यादी पक्षातर्फे आम्ही सर्वांनी काम पाहिलेलं आहे आणि भविष्यात देखील आम्ही विनामूल्य या फिर्यादी पक्षातर्फे काम पाहणार आहोत आणि तिच्यावर जो झालेला अन्याय तिला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
संघाने सर्व सदस्याने एकजुटीचं प्रदर्शन करून मूळ फिर्यादीच्या वतीने वकीलपत्र हे दाखल केलेलं होतं. अनेक वकिलांनी मूळ फिर्यादीतर्फे वकिला वकीलपत्रावर सही केलेली होती. आज विषयीवर आणले असता मालेगाव वकील संघातर्फे मालेगाव वकील संघाचे सन्माननीय अध्यक्ष श्री सुधाकररावजी निकम, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष व त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी सर्वांनी ठरवून आज वकीलपत्रावर सह्या केलेल्या होत्या. त्याप्रमाणे विषयावर आणल्यानंतर मालेगाव वकील संघाचे ज्येष्ठ सदस्य श्री वासिफ साहेब यांनी मूळ फिर्यादीतर्फे सर्वांच्या वतीने एक आर्ग्युमेंट केलं आणि त्यानुसार आरोपीला सत्तावीस तारखेपर्यंत, सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत पी सीमध्ये मिळालेली पी सी मिळालेली आहे. मी.